कृष्णा आणि कोयनेचा शांत संगम, माननीय यशवंतराव चव्हाण यांचे पवित्र स्मृतीस्थळ, मानवनिर्मित छान बाग आणि निसर्गाच्या उदात्त जीवनगंगा यांच्या मिलनाचा अद्भुत संगम. आणि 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 यशवंतरावांनी आठवण म्हणून त्यांचे प्रचंड कार्य पाठीशी ठेवले. आणि आम्ही आम्ही कपाळकरंटे, आम्ही आधुनिक विचारसरणीची माणसं ना, या सुंदर स्थळावर जातो, कधी मोठमोठ्या आवाजात गाणी बिणी लावतो, सेल्फ्या बिल्फ्या काढतो. आमची आठवण म्हणून मग तंबाखूची पुडी, प्लास्टिकचे वेष्टन, काड्याची पेटी, बाटलीचे झाकण, आमच्या काही ना काही वस्तू त्या सुंदर संगमावर सोडतो. आणि या शांत उदात्त पवित्र वगैरे स्थळाचा पार बट्ट्याबोळ करतो. आमचा महाराष्ट्र आमची शान, आमचा महाराष्ट्र आमची शान की आमची. आता तरी सुधरूया की आपण.